मुंबई महापालिका निवडणुकीचे रंग यंदा जास्तच तीव्र झालेत. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यावेळी पहिल्यांदाच हात मिळवणी करत आहेत आणि त्याचवेळी भाजप शिवसेना शिंदे गटाने सुद्धा जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. या निवडणुकीत मुंबईकरांच्या मतांमुळेच ठरेल की शिवसेना नेमकी कोणाची. या सगळ्यावरच आज सविस्तर बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. यंदा महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधू एकत्र आले आहेत, तर दुसरीकडे भाजप आणि शिंदे यांनी सुद्धा कंबर कसली आहे. यावेळी ठाकरे गट आणि शिंदे गट एकमेकांविरुद्ध सत्याऐंशी जागांसाठी लढणार आहेत, जिथे बहुसंख्य जागा मराठी बहुल भागात आहेत. दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुकीत शिवसेना दोन गटांमध्ये विभागली होती आणि त्यावेळी तेरा जागांपैकी ठाकरे गटानं सात जागा जिंकून आपली पकड दाखवली, तर शिंदे गटाला सहा जागांवरच समाधान मानावं लागलं होतं. तर मुंबईत परिस्थिती थोडी अधिक स्पष्ट झाली. ठाकरे गटाने लढवलेल्या चार जागांपैकी तीन जागा जिंकल्या, तर शिंदे गटाला तीन पैकी फक्त एकच जागा मिळाली आणि तीही फक्त अठ्ठेचाळीस मतांच्या फरकानं. म्हणजे एकंदरीतच पाहता शिंदे गटानं आपली ताकद दाखवली असली तरी ठाकरे गटाचं वर्चस्व अधिक स्पष्टपणे पाहायला मिळालं. मुंबईत ठाकरे गटाची साथ सोडून जवळपास चाळीस नगरसेवकांनी शिंदे गटाला साथ दिली आहे आणि या नगरसेवकांपैकी बहुतेकांना पुन्हा उमेदवारी मिळाल्यानं शिंदे गटाच्या ताकदीत महत्त्वपूर्ण भर पडली आहे. यामुळे शहरातील राजकीय समीकरण थोडं बदललं आहे आणि निवडणुकीचा प्रचार सुद्धा अधिक तीव्र झालेला पाहायला मिळतोय. त्याचवेळी भाजपनं शिवसेना शिंदे गटासाठी एकूण नव्वद जागा रिक्त ठेवल्यात, ज्यामुळे महायुतीच्या विजयाची शक्यता आणि गणित थेट शिंदे गटाच्या कामगिरीवरच अवलंबून राहणार आहे. मागील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मराठी मतदारांचं बहुमत स्पष्टपणे ठाकरे गटाच्या बाजूने असल्याचं दिसून आलं होतं. आता वर्षभरानंतर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र येऊन महत्त्वपूर्ण युती केली आहे. त्यामुळे मराठी बहुल भागातील मतदारांचं लक्ष पुन्हा एकदा या गटावर केंद्रित झालंय. दुसरीकडे भाजप शिंदे गटाने सुद्धा जोरदार तयारी केली असून शड्डू ठोकलाय आणि त्यामुळे शहरातील राजकीय वातावरण आता खूप तीव्र आणि रंगतदार झालेलं सुद्धा पाहायला मिळत आहे. या निवडणुकीत शिवसेना दोन गटांमध्ये विभागलेली असल्यामुळे शिवसेना विरुद्ध शिवसेना ही लढत मराठी बहुल भागात घडणार आहे. विशेष लक्ष देण्यासारखं म्हणजे काही जागा हाय व्होल्टेज निवडणूक ठरतील, जिथे मतदारांची पसंती निर्णायक ठरणार आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईकरांच्या मतांविरुद्ध ठाकरे गट आणि शिंदे गटाच्या भवितव्यातील स्थानाचं स्वरूप ठरेल. शिवडी, वरळी, दादर, माहीम, वडाळा, भांडूप, विक्रोळी, घाटकोपर पश्चिम, मागाठाणे, दिंडोशी, दहिसर, वांद्रे पूर्व आणि कलिना यांसारख्या भागात शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यात प्रमुख लढती रंगणार आहेत. मुंबईतील हा भाग ठाकरेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि या बालेकिल्ल्यावरच आपला प्रभाव वाढवण्यासाठी शिंदे गटानं ठाकरेंच्या माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांना आपल्याकडे खेचले.
भाजपनं सुद्धा या लढतीत महत्वाचे खेळ रचलेत. मात्र स्थानिक पातळीवर अजूनही अनेक शिवसैनिक ठाकरे गटाबरोबरच राहिले, ज्यामुळे प्रत्यक्ष परिस्थिती काहीशी गोंधळात टाकणारी आहे. याच पार्श्वभूमीवर आता शिंदे गट आपल्या नगरसेवकांच्या पाठिंब्याचा उपयोग करून कितपत यशस्वी ठरतो आणि महायुतीची रणनीती किती प्रभावी ठरते हे तर वेळच सांगेल. शहरातील मतदारांचा प्रतिसाद, भाजप शिंदे गटाची रणनीती तसेच ठाकरे गटाच्या स्थानिक प्रभुत्वाचा परिणाम यावरूनच अंतिम निकाल ठरेल. त्यामुळे ही निवडणूक केवळ पक्षांमधील लढत नसून मुंबईच्या राजकारणातील एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. अशा परिस्थितीत मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरेंच्या उमेदवारांचा दबदबा कायम राहणार की शिंदे गट स्थानिक चक्रव्यूहात अडकणार हे निकालाबरोबरच स्पष्ट होईल. तुमच्या मते या निवडणुकीत ठाकरेंचा बालेकिल्ला कायम राहील की शिंदे गट त्यावर मात करून त्याचं समीकरण बदलेल? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.